जनतेने निवडून दिल्यास जनतेच्या सर्व समस्या सोडविणार अपक्ष उमेदवार रतन लांडगे यांचं आश्वासन बदनापूर तालुक्यात धडकला प्रचाररत जालना लोकसभा मतदारसंघात गेल्या पंचवीस वर्षापासून सर्वसामान्यांसाठी कोणताही विकास झालेला नाही जनतेच्या समस्या अजूनही सुटल्या नाहीत त्यामुळे विद्यमान खासदारावर जनता प्रचंड नाराज आहे जनतेच्या आशीर्वादाने आपण या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो असून जनतेने निवडून दिल्यास आपण जनतेच्या सर्व समस्या सोडवू असं आश्वासन अपक्ष उमेदवार रतन लांडगे यांनी दिलंय आज शनिवार दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी त्यांचा प्रचाररथ बदनापूर तालुक्यात जाऊन धडकला यावेळी त्यांना मतदारांमधून प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचं त्यांनी म्हटलंय जालना जिल्ह्यातील बदनापूर येथे अपक्ष उमेदवार रतन लांडगे यांनी आपला प्रचार असून त्यांनी मतदारांपर्यंत पोहोचून मतदारांच्या समस्या समजून घेतल्यात जालना जिल्ह्यात गेल्या पंचवीस वर्षापासून खासदार असूनही आतापर्यंत सर्वसामान्य जनतेसाठी कुठल्याही सुखसुविधा दिल्या नाहीत आता, आता आपण याच समस्या सोडविण्यासाठी निवडणुकीच्या मैदानात उतरलो असून जनता आपल्याला नक्की निवडून देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय जैन साहेबचंद्र बोस लांडगे आज दिनांक चार पाच दोन हजार चोवीस आणि आज बदनापूरमध्ये लोकांना इथं भेटी दिल्या आणि पायपण आम्ही उन्हामध्ये तसं सगळ्या लोकांना पॉडूल वाटले त्यांच्या भेटीसाठी केल्या त्यांचे मत जाणून घेतले त्यांचे मत असे आहेत की भाजपाने आमच्यासाठी काहीच केलं नाही भाजपाला आणि काँग्रेस पार्टीला हे लोकं खूप नाराज आहेत यांना काही इथं मतदान नाही काहीच नाही लोकांची प्रतिक्रिया अशी आहे की आम्हाला एखादा नवीन चेहरा व अपक्ष उमेदवार व काम करणारा जो समाजाचा त्या लोकांना पाणी नाही प्यायला मी पैठणला गेलो काल काल पैठणमध्ये ते एक टँक मोठा जिथून पाणी पारसा होतं जालनेला खेड्यापारला त्या लोकांना सुद्धा पाणी नाही प्यायला का इथं लोक म्हणून फक्त पाण्यापासून याला पाणी प्यायला हे लोक टँकर पाणी मागवते मग आमच्या आमदार आमदारांतर काय कामाचं आहे की याला एक पाणी पाणीसुद्धा नाही प्यायला हे हे पैसे म्हणून शंभर दोनशे कोटी रुपये त्याला न्याय फुटत ते याय लागले आणि शे चित्रांग नाही रोड येऊन आले नाही त्याला घरकुल सुविधा नाही आणि मते घेऊन तोंड काय मागते ते म्हणून या वेळेस माझं असं आहे जनतेला तर ही संधी जर तुम्ही सोडली तर भविष्य म्हणजे तुम्हाला कधी पाणी तर काय तुम्हाला काहीच भेटणार नाही म्हणून त्यांनी अपक्ष उमेदवार मी रतन असा मान माझी थापी आहे जी थापी मिस्त्री लेबर काम थापीने आपलं घर बांधतो बेट छत बांधतो त्या आम्हाला आम्ही तुम्हाला तसं घरकुल त्या थापीने बांधून देऊ तुमच्या बेटर छत बांधून देऊ तुम्हाला पाण्याची सोय करून देऊ आणि तुम्हाला अनेक योजना काय जे तुम्हाला कर्ज वगैरे लागते ते आम्ही तुम्हाला कॅन्ड्राच केंद्र मिळून आम्ही तुम्हाला देऊ आणि तसेच पाच कोटी रुपये वर्षाला परत खात्याला येते ते पाच कोटी रुपये कुठे जाते तेव्हा पचा वाढत नाही जर तुम्ही मला खादा केलं ना नियंत्रण सांगतो त्यातले चार कोटी रुपये गोरगरीब मुलीच्या लग्नासाठी व तुमच्या पाण्याच्या भविष्यासाठी तुमच्या आर्थिक सोयीसाठी प्रत्येक वर्षी मदत करेन आणि तर ते काही हजार कोटी रुपयाचा असतो तेव्हा माहीतच नसतं दोन नंबरचे लोक इतके पैसे मग करते तेव्हा माहीत नसते तर हे सगळं त्यांना टाकून द्या तुमचं भविष्य उज्ज्वल करा आणि आज मला तुम्ही अपेक्षा निवडून आला हा जो या संख्येने तुम्ही मतदान करा आणि असं समजू होता की मी निवडून नाही आलो तर तुमचं काय नाही करणार मी जर निवडून नाही आलो तर सगळं माझ्या तुमचं तुमच्यासाठी मी खुल आहे त्यामुळे मी एक समाजकार्य आहे तर मी तर वर्षी तर दिवस मी काम करतो तीन की लोकांना राशन आपण त्याला ते लग्न म्हणून मी काम करतो तर तुम्ही मला बिन बिनमिचुर मध्ये घे काही आवड आपल्या असल्या तर मी सॉल्व करीन सॉल्व्ह लोकांनी मला सहकार्य केलं आहे दोन हजार एकोणीस मला आशा आहे की बदमापूरचे लोक मला मतदान टाकतील